नमस्कार, एक धाडस न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे.
दोन हजार वीसमध्ये झालेल्या शिष्यवृत्ती परीक्षेत शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील पुणे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेतील इयत्ता पाचवीतील नऊ विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले.
मी श्री सुदाम बाळकृष्ण लंघे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोंढापुरी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आज आपण शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी या परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी चांगलं यश संपादन केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन करण्यासाठी सोशल डिस्टन्सिंगचे सर्व नियम पाळून हा एक छोटासा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आमच्या शाळेचे नऊ विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी दोनशे किंवा त्यापेक्षा अधिक गुण संपादन केलेला असल्यामुळं या मुलांचं स्वागत आणि अभिनंदन, तसंच या वर्गाला शिकवणारे वर्ग शिक्षक श्रीयुत अनिल शांताराम महाजन आणि श्रीमती मीना सुभाष कळमकर या दोन वर्ग शिक्षकांचं सुद्धा अभिनंदन करण्यासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत त्या म्हणजे शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ वर्षाताई मंगेश गायकवाड, तसंच उपाध्यक्षा सौ सुवर्णाताई दिघे, शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्या सौ गौरीताई पिंगळे आणि या विद्यार्थ्यांचे पालक सुद्धा आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत.
मी अनिल शांताराम महाजन, उपशिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोंढापुरी. आता या परीक्षेविषयी मी थोडंसं माझं मनोगत सांगतोय पहा. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या अंतर्गत पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा पाचवी म्हणजे स्कॉलरशिप परीक्षा, तर ही परीक्षा सोळा फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी झाली आणि आणि तिचा निकाल नऊ ऑक्टोबरला जाहीर करण्यात आला. मला सांगायला मोठा आनंद वाटतो की शाळेने शिष्यवृत्तीची परंपरा राखली. मागच्या वर्षी सहा मुलं स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये त्यांनी यश संपादन केलं, पण ती पात्र ठरली. यावर्षी सुद्धा जवळजवळ नऊ मुलं दोनशे मार्कांच्या पुढे आहेत. ही जे मुलांचं मला आणखी एक वैशिष्ट्य सांगायचं, ही जी मुलं आहेत नऊ मुलं दोनशेच्या पुढची, त्यातली तीनच मुलं स्थानिक आहेत पहा. सहा मुलं ही बाहेरून इथं कंपनी कामगार किंवा आणि काही व्यवसाय या निमित्ताने आलेल्या पालकांची मुलं आहेत पहा. त्या पालकांच्या मुलांसाठी ते कारण त्यांना व्यवसायामुळं महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून इथं पालक येत असतात पहा. जवळजवळ ही शाळेचा पट तीनशे त्रेसष्ट आहे, तर त्यातले जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के पालक बाहेरचे आहेत पहा, मुलं बाहेरची आहेत. आणि मग त्यांच्यासाठी आम्हाला स्वतंत्र वेगळे प्रयत्न करावे लागतात. आणि जर स्थानिक पालक असते तर जवळजवळ मला वाटतं आता जी नऊ मुलं आहेत हा आकडा निश्चितपणे दुप्पट तिप्पट झाला असता. तरीही मी या पालकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि वर्षभर आम्ही जे कष्ट केले मी आणि कळमकर मॅडम, तर ते त्याचं चीज झालं, त्याबद्दल मला मनापासून आनंद होत आहे.
नमस्कार, मी मीना सुभाष कळमकर, उपशिक्षिका, जीप शाळा कोंढापुरी. आजचं स्वागताचं कारण असं आहे की गेल्या वर्षी वर्ग माझ्याकडे पाचवीचा वर्ग होता आणि माझ्या जोडीला होते साधारणपणे महाजन सर. तर महाजन सर आणि मी अशा पद्धतीनं मुलांना सांगितलं की कशा पद्धती एक वेळापत्रकच तयार केलं होतं आम्ही की घरी गेल्यानंतर अभ्यास किती वेळ करायचा, किती वेळ खेळायचं आणि परत त्याच्यामध्ये पुन्हा रिपीट किती करायचं. अशा पद्धतीनं आम्ही वर्षभर जे काही आटोकाट प्रयत्न केले तर अगदी न डगमगता न म्हणजे हार मानता अशा पद्धतीने की आपण काहीतरी म्हणजे यश मुलांना मिळालं पाहिजे, त्या पद्धतीनं मुलांनाही मुलांनीही भरपूर प्रतिसाद दिला. अगदी कधीही बोलवा शाळेमध्ये तरी हजर आणि अभ्यास दिला त्याप्रमाणे ते करत होते. अशा पद्धतीनं आम्ही वर्षभर कष्ट केले आणि त्या कष्टाचं काहीतरी चीज झालं.
सर्वांचं या चालू शैक्षणिक वर्षामध्ये शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये आपल्या शाळेतील ही उत्तरोत्तर वाढता आले काय, आपण दोन हजार सतरा अठराला एकच विद्यार्थी या शाळेमधून लागला होता, अठरा एकोणीसला सहा विद्यार्थी लागले होते, आताही मेरिट दोनशेच्या पुढे गेलेले नऊ विद्यार्थी आहेत. केवळ या शाळेचं व्यवस्थापन, या शाळेचं नियोजन, या शाळेतील शिक्षकांचं काम करण्याची पद्धती या अनेक गोष्टीमुळं आणि त्यांना दिलेली विद्यार्थ्यांनी बहु मोलाची साथ या गोष्टीमुळे हे यश आपलं वाढत चाललेलं आहे. तर खरं आता सरांनी सांगितलं की बहुतांशी जे पालक आहेत ते मजुरी करतायत, कंपनीमध्ये काम करून आपला कौटुंबिक जबाबदारी सांभाळत आहेत. अशा पालकांची हे पाल्य आहेत, तरी त्यांनी अतिशय वेळ देऊन आपला बहुमूल्य वेळ खर्च करून या ठिकाणी मुलं या क्लासला पाठवली, त्यांचं शैक्षणिक जे काही म्हणजे त्यांना लागणाऱ्या गरजा सुविधा होत्या त्या पूर्ण केल्या आणि त्यांना मार्गदर्शन करणारे हे आमचे शिक्षक माननीय महाजन सर, कळमकर मॅडम आणि शाळेचे मुख्याध्यापक लंगे सर यांनी खरोखरच अतिशय लक्ष देऊन त्याचं नियोजन बसवलं आणि ह्या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने जास्तीत जास्त त्यांची तर अपेक्षा होती दहाच्या पुढचा आकडा म्हणजे आपण पार करूया आणि कदाचित जर मेरिट खाली आलं तर अजूनही एक दोन विद्यार्थी त्याच्यामध्ये वाढू शकतात. तर अशा पद्धतीनं आणि सर्वच पालकांनी त्यांना दिलेली साथ ही महत्त्वाची आहे.
या ठिकाणी खरं पाहिलं तर मुलींची संख्या जास्त आहे, मुली जास्त अभ्यास करतात, विद्यार्थी मुलं आहेत. त्यांना माझी ही अपेक्षा राहील की मुलांनी सुद्धा मुलींच्या बरोबरीनं अगदी या मेरिटमध्ये कसं येता येईल या दृष्टीने प्रयत्न केला पाहिजे.
मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोंढापुरी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सौ वर्षा मंगेश गायकवाड. खरं तर आता हे सलग तिसऱ्यांदा शिष्यवृत्ती परीक्षेत तिसऱ्यांदा एक कोंढापुरी शाळेने घवघवीत असं यश मिळवलं आहे आणि त्याबद्दल मी सर्व विद्यार्थ्यांचे, पालकांचे व त्यांचे शिक्षकांचे, मार्गदर्शक शिक्षकांचे श्री महाजन सर, कळमकर मॅडम यांचे मी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष यांच्या सगळ्यांच्या वतीने आभार मानते.
आज या ठिकाणी स्कॉलरशिप परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थी आणि त्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षक, मुख्याध्यापक, आमच्या केंद्राचे केंद्रप्रमुख या ठिकाणी एक छानसा असा सोहळा आयोजित केलेला होता आणि त्या मुलांचं, पालकांचं असं गुलाबपुष्प देऊन स्वागत केलं. त्याबद्दल मी शाळेच्या वतीने सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो.
ek dhadas news प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी.
आपल्या सभोवतालच्या असंख्य घडामोडी जाणून घेण्यासाठी ek dhadas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ताजे अपडेट्स मिळवा. धन्यवाद.